अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या जेजुरी गडाच्या पायथ्याशी सुमारे सदोतीस एकर क्षेत्रामध्ये एक विस्तीर्ण तलाव पसरलेला आहे, ज्याला पेशवे तलाव म्हणून ओळखले जाते. या तलावाच्या भक्कम तटामध्ये जमिनीपासून सुमारे साठ फूट खोलीवर एक शिवमंदिर स्थित आहे, जे बल्लाळेश्वर शिवमंदिर म्हणून ओळखले जाते. तलावाच्या भक्कम तटामधून या शिवलिंगापर्यंत येण्यासाठी दोन भुयारे सुद्धा आहेत. अतिशय सुंदर असणाऱ्या या अपरिचित मंदिराची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा. बल्लाळेश्वर मंदिरापर्यंत येण्यासाठी आपल्याला जेजुरी नीरा रस्त्यावरील सिंह हॉस्पिटल येथे यावे लागते. या हॉस्पिटल शेजारून एक फाटा थेट आपल्याला मंदिरापर्यंत घेऊन जातो. या मंदिराच्या येथे वाहन लावण्यासाठी जागा आहे, तेथे आपले वाहन लावून आपण मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ शकतो. पुढे आल्यानंतर आपल्याला दोन दगडी जिने दिसतात, जे वरती सज्जावर जाण्यासाठी आहेत. मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी असलेला हा मुख्य प्रवेशमार्ग. येथे कधीकाली मंडप होता. या मंडपामध्ये नंदीची स्थापना करण्यात आली आहे. मंडप कालाओघात नाहीसा झाला असून नंदी मात्र सुस्थितीत आहे. या नंदीच्या खालीच आपल्याला मारुतीरायाची स्थापना केलेली दिसून येते. येथून सुमारे पन्नास ते साठ फूट खाली हे शिवलिंग स्थित आहे. मंदिरामध्ये उतरण्यासाठी काही पायऱ्या असून या पायऱ्यांनी उतरून आपल्याला खाली जावे लागते. पायऱ्या उतरून खाली आल्यानंतर शांत आणि स्वच्छ पाणी असणारी ही सुंदर पुष्करणी आपले लक्ष वेधून घेते. या पुष्करणीच्या बाजूस तीन कमानींची रचना असणारे गर्भगृह असून यामध्ये शिवलिंगाची स्थापना केलेली आहे.
या बल्लाळेश्वराच्या शिवलिंगापर्यंत जाण्यासाठी पुष्करणीच्या दोन्ही बाजूने रस्ता आहे. या पुष्करणीच्या वर सज्जा असून तेथे दोन मार्ग तटामधून उतरतात. या सज्जेच्या खाली नक्षीदार कलाकुसर केलेली दिसून येते. बल्लाळेश्वर शिवलिंगाखाली गोमुख असून तलावातील पाणी या गोमुखाद्वारे या कुंडात येते. आता आपण बल्लाळेश्वराचे दर्शन घेण्यासाठी पुढे जातो. हे बल्लाळेश्वराचे प्रसन्नचित्त शिवलिंग. बल्लाळेश्वर मंदिराच्या मागे आपल्याला हा गुप्त मार्ग दिसतो. संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये बांधलेला हा भुयारी मार्ग आपल्याला वरून थेट शिवलिंगापर्यंत येण्यासाठी आहे. सुमारे दोनशे सत्तर वर्षापूर्वी पेशवे तलावासोबतच या मंदिराची निर्मिती झाली. या दोन दगडी जिन्यांनी आपण थेट तटावर जाऊ शकतो. जमिनीच्या आतमध्ये असलेले हे संपूर्ण मंदिर येथून आपल्याला स्पष्टपणे दिसते. कधी काळी येथे एक मोठ सुद्धा बसवलेली होती. आता मोठीचे फक्त दगड शिल्लक आहेत. येथे एकूण चार भुयारी मार्ग आहेत. त्यातील दोन शिवलिंगापर्यंत उतरतात. तळ्याच्या भक्कम तटामध्ये या भुयारी मार्गांची बांधणी करण्यात आली आहे. दोनशे सत्तर वर्षापूर्वीचे काळ्या पाषाणातील हे बांधकाम आजही भक्कमपणे टिकून आहे. दोन भुयारी मार्ग शिवपिंडीपर्यंत उतरतात, तर उरलेले दोन मंदिरावर असलेल्या सज्जापर्यंत जातात. जमिनीपासून सुमारे साठ फूट खोल असलेले हे मंदिर महाराष्ट्रातील अशा बांधणीचे हे एकमेव मंदिर असावे जेथे जमिनीखाली पुष्करणी सुद्धा आहे. या सज्जावर सुद्धा चारी बाजूने जाण्यासाठी रस्ता आहे. दरवर्षी लाखो भाविक जेजुरीमध्ये दर्शनासाठी भेट देत असतात, परंतु त्यातील बऱ्याच जणांना हे लपलेले शिवमंदिर ठाऊक नसते. तुम्ही जर कधी जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला आला तर या मंदिराला आवर्जून भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.